गोव्याच्या पर्यटन हंगामाची सुरुवात झाली तरी नीज टॅक्सी चालकांच्या समस्या जशाच तशा कायम आहे. चालकांनी मुख्यमंत्र्यांकडे त्वरित दखल घेण्याची मागणी केली आहे.
तुमकां खबर आसतलें, वेळोवेळ जेन्ना टॅक्सी भाव आमचे त्रासान आहले, खंय तरी तांकां नॉलेज नासली, तेन्ना टू थावजंड नायन्टिनानसून चालूच इश्यू घेतलेले हांवें. मिटराचो विशय म्हणूं नाका, स्पीड गव्हर्नर, इवन हांवें तांकां एक्सपोजूय केल्ले की बाबा डिफॉल्ट मिटर बसयता आनी खंय तरी आमकां डिफॉल्ट मिटर बसोवन आमकां फायनूय मारपाक तेंचे चालू आहले. प्रत्येक गोश्टी हो जो सरकार आनी हो ट्रान्सपोर्ट मिनिस्टर आहा तो फेल जालोलो आहा आनी ताका फक्त तेजे कमिशनाचे पडल्या. वेळोवेळ आमी सी एम सरा कडेन आमी दाखोवन दिल्लें आहा की बाबा कशें आमकां टॅक्सीकारांक हें जाता. आनी तुमी आत्तां एक क्वेश्चन विचारलेलो की हे प्रॉब्लम टॅक्सी इश्यू रोकडो रिजॉल्व जातलो म्हणून. खंय तरी सी एमान आमकां एक धा तारीख म्हणून एक डेट दिल्ली चवथीच्या आदी, ती आजून ती धा तारीख सी एमाची येवंक ना म्हणून सी एमाक माग मागता. आनी इवन आमी डायरेक्टर जो अभिषेक परिमल आहा तो एकदम सारको, ताका म्हाका उतरां येयना, तो फक्त कॉर्पोरेट लॉबीक प्रमोट करूंक सोदता. इवन आमी ताका दाखोवन दिल्ले, जो आमचो डायरेक्टर आसा म्हापसा बार्देसाचो, जावं पणजेचो अभिषेक परिमल आहा, हेंकां आमी सांगून दिल्ले की बाबा सिरीज ऑफ मिटींग जावपाक जाय, खंय तरी टॅक्सीकारांक कितें प्रॉब्लम जाता, कितें जाता, सगल्यो ते आमी उलोवन डिस्कशन करूंक जाय. कित्याक नीज गोंयकार जे नीज टॅक्सीकार आहा तांकांच खबर आसता कसो विशय आहा पळय तो. तुमी मायग्रेट हाडटा ते आयज सेफ ना. आयज आमचे कडेन कितें तरी कोणाचें भांगर मेवता, कोणाची वॉलेटां मेवता, आमी तांकां हँड ओवर करता. आनी एट the same time आमी म्हणजे आमच्या लिडरांक घेवन जावं आमचे स्थानीक नीज गोंयकार जे कोस्टल बेल्टार आहा तांकां घालून आमी खूब I T I घातले की जे पळय न्यूसन्स पार्कींग जाता, गोवा मायल्साच्यो गाडयो न्यूसन्स पार्कींग जाता आनी तेज्या कारणान तुमी म्हटलेले पळय एक्सिडंट जाता, तेका लागून भरपूर एक्सिडंट जाता, ते थंयसरूच पार्क करून दवरता कोस्टल बेल्टार. आनी हांवें I T I सुद्दां घातलेले आसा. आनी इवन पंचायतीनूय आमकां सांगलेले पाठिंबो दिता, आमदारानूय सांगलेले आनी आमी ते सांगलेले की बाबा हेज्या पयलीं पर्रीकर भाईच्या टायमार एक हे आसली, स्कॉट आसली, तितून एक I T ओचो एनफोर्समेंटाचो एक मनीस आसता, एक पुलिसाचो मनीस आसता, एक ट्रॅफीक सेलाचो मनीस आसता आनी बारा बारा वरां ड्युटी आसताली हेंची. आनी तेजी स्कॉट कलांगूट पुलीस स्टेशनार आहली. आनी इवन आमकां कलांगूट पुलीस स्टेशनान सांगलां की आमकां फूल पाठिंबो दिता म्हणून. खंय तरी जे आमदार आसा जावं हे बी जे पीचे मंत्री आसा जावं वाहतूक मंत्री आसा, तेंच्यांनी तो <clears throat> Scott activate करपाचो. कित्याक आयज आमकां फाटीं आमदारानूय सांगलेलें ते एक्टिवेट जातले म्हणून, आजून पासून जावंक ना. आनी इवन तो आमी तो एरिया आसा पळय तेजे थ्रू नोटिफाय करून घेतला नो पार्कींग म्हणून, तरी आजुनूय जो न्यूसन्स थंय पार्कींग जाता आनी तेज्या कारणान थंय भरपूर एक्सिडंट जाता. जाय जाल्यार तुमकां आमी व्हिडियो सुद्दां शेअर करता, कित्याक थंय डिवायडर विवायडर आसा आनी त्या कारणाक लागून थंयसर खंय एक ट्राफीक पुलिसूय दवरचो, खंय थंय लेबल मार्केट म्हणून आसा आनी ते सगळे घाण करून दवरल्या हेंच्यांनी. आनी तेका लागून खंय तरी सरकारान तेजेर एक्शन घेवपाची गरज आसा.
आनी हो वावतक वाहतूक मंत्री आसा तेकाय मागता की बाबा टॅक्सीकारांक जे ऑल गो हे आसा पळय स्टेट होल्डर तेंकां आनी सी एमाकूय मागता की बाबा खंय तरी हे हे आसा पळय टॅक्सीकारांक तेंकां घेवन बसका करची आनी तेंचो तो विशय बेगिना बेगीन सुटावो करचो.